लिपिक टंकलेखक मेरिट एवढं का? कोण बरोबर, कोण चुकीचे, पुढे काय करायचं? निराशा, मेन्स गेली, आता काय करूया? चला पाहूया जरा या व्हिडिओमध्ये टोटल डिस्कशन. नमस्कार. सगळ्यात अगोदर <clears throat> म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला मी सांगू इच्छितो की जे गट क मेन्समधून बाहेर पडलेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे क्लेम करत आहेत की संपूर्ण जे क्लासवाले आहेत, यूट्यूबर्स आहेत, काही अकॅडमीवाले आहेत, तर त्यांच्या मेन्सच्या कट ऑफमध्ये बराचसाच फरक पडलेला आहे किंवा प्रॉब्लेम झालेले आहेत. आम्ही 70-80 प्रश्न आमच्या बरोबर होते, म्हणजे 160-150 मार्क्सवाले आम्ही प्रॅक्टिस करत होतो. टायपिंग टेस्टचे प्रॅक्टिस जीवापाड केलेली आहे, सर्वांनीच केलेली आहे. बरेच असे होते की ज्यांचा 70+ स्कोर आहे, त्या म्हणजे 70 क्वेश्चन्स 140 मार्क्सचा जो स्कोर आहे, या सर्वांनी स्किल टेस्टसाठी प्रयत्न केलेले आहेत, टायपिंग दिले, टायपिंग टेस्टसाठी नवीन इन्स्ट्रुमेंट घेतलेले आहेत, बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. टायपिंग स्किल टेस्टसाठी जीव तोडून मेहनत केलेली आहे दिवस रात्र. त्याच्यामध्ये तुमचे लॅपटॉप्स असतील, कॉम्प्युटर्स असतील किंवा ते त्या पद्धतीचे लेनोवोचे, डेलचे कीबोर्ड्स घेऊन प्रॅक्टिस केलेला आहे. मात्र या सगळ्यांमध्ये कोणाला दोष देण्यापेक्षा मी अशा पद्धतीसाठी व्हिडिओ करत आहे किंवा अशासाठी मी समोर आलेलो आहोत की आत्ता जो मेन्सचा रिझल्ट लागलेला आहे, मेन्सचा जो कट ऑफ लागलेला आहे लिपिकचा, ज्यावेळी प्रीचा कट ऑफ लागला त्यावेळेस 19 मार्क हे मेरिट लागेल हे कोणाला स्वप्न सुद्धा वाटलं नव्हतं. ठीक आहे, जे मेन्सला गेलेले आहेत, आता ज्यांचा 40-50 प्लस स्कोर होता, 40 स्कोर होता प्रीला मेरिट, त्यांना वाटत होतं की आपण मेन्सची तयारी करू शकतो किंवा काय हे. पण 19 पासून ते 35 ते 40 पर्यंत जे असणारे कॅन्डिडेट आहेत, ज्यांना मार्क्स होते प्रिलिमला, त्यांना माहिती नव्हती की आपण मेन्स सुद्धा देऊ शकेल का नाही क्लर्कची. ओके, सो जे त्याच्यानंतर मेरिट कमी आलं, खाली आलं जागेंच्या नुसार, एवढ्या वर्षाच्या अंदाजानुसार, आणि त्याच्यानंतर मग मेन्सला ते क्वालिफाय झाले, मेन्स दिली. मेन्सचे पेपर टफनेस होता हार का सॉफ्ट होता हा नंतरचा भाग आहे. सेकंड पेपर टफ होता, पहिला पेपर सोपा होता असं म्हटलं जातं, हे नंतर. पण मला एक सांगा, ज्यावेळी कट ऑफ सांगत असतात, मग क्लासवाले असू देत, अकॅडमिकवाले असू देत, टेलिग्राम चॅनेल्सवाले असू देत किंवा युट्यूबर्स असू देत, यावेळी एक अंदाज बांधलेला असतो, ते काही परफेक्शन नसतं. आणि अंदाज ज्यावेळी सांगत असतात त्याच्यामध्ये थोडीफार हरकत होऊ शकते. हां, आता याच्यामध्ये जास्त गॅप पडलाय निश्चित, मात्र ज्यावेळी मेन्सचा कट ऑफ हा सांगितला जातो त्यावेळेस बऱ्याच अंशी सगळ्यांनी पाठीमागचे जे पेपर्स असतील, पाठीमागच्या जागांच्या संदर्भात घेतलेला रेशो असेल, निकष असतील, त्या पद्धतीनं त्याच्यानंतर जे हे झालेले आहेत किंवा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं, जागेंच्या स्वरूपात किती रेशो घेतो त्या स्वरूपात, पेपरच्या टफनेसवरती, या सगळ्यांच्या वरती अंदाज बांधून ते मेरिट प्रेडिक्ट केलेलं असतं. मग प्रिलिमचं जे आता यांनी मेन्सचं जे मेरिट सांगितलं त्यावेळेस त्यांनी प्रिलिमचंही मेरिट सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने प्रिलिमचं मेरिट लागलं. मात्र मेन्सला अंदाज चुकला, कारण जे निकष होते ते कशानं वाढले? पेपरच्या टफनेसनं वाढले का रेशो कमी जास्त केला त्यामुळं वाढले का आणखी कोणत्या कारणामुळे वाढले, हे बघणं गरजेचं आहे. का दुसऱ्याला दोष देणं हे कितपत योग्य आहे मला तुम्ही सांगा. दुसरी गोष्ट, जे बाहेर पडलेत मेन्समधून त्यांच्यासाठी खूप हळहळ व्यक्त होत आहे, पण तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका, कारण पुढची कंबाईन आहे, राज्यसेवा 6 जुलैला आहे, गट कची सुद्धा चांगल्या जागा येणार आहेत, गट बच्या सुद्धा PSI STच्या जागा सुद्धा चांगल्या येणार आहेत. मागणीपत्रामध्ये पण थोडेफार आपल्याला दिसतं आहे. एक ठीक आहे की आभासी जगामध्ये राहू नका, it's okay, no problem, पण सत्यता नाकारू नका की मेरिट वाढलेला आहे याचा अर्थ की तुमच्या मेन्सचे जे मुलं अभ्यास करता आहेत ते आहेच, पण PWD, नगर परिषद, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, त्याच्यानंतर तलाठी झालेले आहे, सरळ सेवा भरती झालेल्या आहे, सेंट्रलच्या भरती झालेल्या आहेत, IBPSने घेतलेल्या काही भरत्या झालेल्या आहेत आणि या सगळ्या भरत्यांमध्ये शिक्षक भरती झालेली आहे जिल्हा परिषदची. सो या सगळ्यांमध्ये जे कॅन्डिडेट लागलेले आहेत, राज्यसेवा रिझल्टमध्ये लागलेले आहेत, टॅक्स असिस्टंट रिझल्टमध्ये लागलेले आहेत, 2022मध्ये जे लागलेले आहेत ते सर्व सुद्धा याच मेन्स दिलेले आहेत. त्यामुळं त्यांच्यामुळं सुद्धा हा मेरिटचा टक्का कुठं ना कुठंतरी वाढलेला दिसतो, कारण त्या वेळेपर्यंत निकाल लागले नव्हते. मग हा दोष कोणाचा आहे? आयोगाचा पण तितकाच दोष आहे का? निश्चितपणानं माझ्या मतानुसार जर विचारला तर 100% आयोगाचा सुद्धा यामध्ये दोष आहे. कारण तुम्ही जर निकाल लवकर लागले असते, निकाल लवकर लावले असते तर जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत ते तुमच्या मेन्सला गेलेच नसते, त्यांना क्लर्क करायची नाही, ते मेन्सला गेले नसते. आता होणार काय आहे की मेन्सला जी मुलं मेन्सला गेलेले आहेत, मेरिट वाढलेलं आहे, पण त्यांचं ऑलरेडी तलाठी किंवा नगर परिषद किंवा PWD किंवा जिल्हा परिषद किंवा कुठल्याही भरतीमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते या जागेसाठी जाणार नाहीत, म्हणजेच स्किल टेस्टला जाणार नाहीत. मग मेन्सचं मेरिट फक्त वाढवण्यासाठी ती मुलं त्याच्यामध्ये होती असा त्याचा अर्थ होत नाही. हा दोष सरकारचा, आयोगाचा दोष आहे. कारण निकाल जर लवकर लावले असते तर ती मुलं तिकडे जॉईन केले असते, म्हणजेच मेन्सला गेले नसते. मेन्स डिसेंबरला झाली, त्याच्या अगोदर तुमचे निकाल, काही निकाल रखडले, काही निकालांवरती केसेस पडल्या. मग अशा भरत्या ज्या आहे, भरत्यांचं जे वेळापत्रक आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोष आढळतो. मग अशाच पद्धतीनं हे एक दोषाचं कारण आहे. पेपर सॉफ्ट निघाले, अंदाज चुकले, याच्यापेक्षा जो मेन्सचा हा एक जो एक मार्ग आहे की हा एक टप्पा आहे की बाबा याच्यावर एक झालेला आहे, ठीक आहे की हे जे मी आता सांगितलं तुम्हाला सिलेक्शन लिस्टमधले मुलं वगैरे सगळे आहेत ते परत कमी होईल, ती मुलं याच्यामध्ये होती, सगळीच मुलं बऱ्यापैकी 7,000 असल्यामुळे राज्यसेवेची मुलं, UPSC करणारी मुलं सुद्धा क्लर्कसाठी आले होते, सो त्यामुळे सुद्धा मेरिट वाढलेलं आहे. सो कारणं बघितली आपण तर बरीच कारणं आपल्याला त्याच्यामध्ये सापडू शकतात. सो माझं एक मत आहे, दोष देण्यापेक्षा कोणीही चुकीचं गाईडलाईन करत नाही किंवा गायडन्स देत नाही. चुकून एखाद्या वेळेस मेरिटमध्ये तफावत होऊ शकते, एखादा मेरिट किंवा एखादा रिझल्ट अशा पद्धतीनं सुद्धा लागू शकतो. सो आता या पद्धतीनं तयारी करायला हवी, हा एक मुद्दा झाला. दुसरं, ज्यांचा रिझल्ट गेलेला आहे त्यांचं काय, त्यांच्या मनावरती केवढा मोठा आघात झालेला आहे हे प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही आहे. सो त्यांच्या दृष्टीनं बघा, तुम्ही एखाद्याला भडकवू नका की हे असं झालेलं आहे, की असं करतात का, तसं करतात का, हे होतं का, एवढे सांगतात का. मुलांच्या जीवनाशी खेळायचा अधिकार कोणालाही नाही आणि मुलंही तेवढी काही लहान वगैरे नाही. जे MPSC स्पर्धा परीक्षा करणारे उमेदवार आहेत ते आफ्टर ग्रॅज्युएशन नंतर बऱ्यापैकी सगळे ट्राय करणारे आहेत, काही पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, बरीच लोक याच्यामध्ये आहेत. सो आता महत्त्वाचा मुद्दा काय की एवढं सगळं करत असताना, एवढे ग्रॅज्युएट लोक असताना त्यांच्या भविष्याशी खेळ करण्यात हा सरकारचा दोष आहे. त्यांचा रिझल्ट गेलेला आहे, बऱ्याच जणांचा रिझल्ट गेलेला आहे. भरपूर लोक याच्यातून या प्रक्रियेमधनं बाहेर पडलेले आहेत. जे 70 ते 100मध्ये जेवढे होते किंवा 120मध्ये 110पर्यंत जे क्वेश्चन बरोबर असणारे होते, ज्यांचा 220 स्कोर आहे, 242 मेरिट अनएक्सपेक्टेडच होतं, 100% अनएक्सपेक्टेड मेरिट लागलेलं आहे. सो आता इथून पुढं ते तुम्ही विसरून जावा आणि पुढच्या ज्या परीक्षा येणार आहेत त्याच्यासाठी तयारी करा. एखादा होऊ शकतो. त्यामुळं माझं एक मत आहे प्रामाणिक, हे बघा आता झालं गेलं विसरून जावा. जे बाहेर पडलेले आहेत त्यांनी गट ब गट क जी आता पूर्वपरीक्षा जाहिरात येणार आहे त्याची तयारी करायची आहे. ज्यांनी राज्यसेवेचा फॉर्म भरलेला आहे 6 जुलै त्यांची परीक्षा पुढं आहे. सो अभ्यास कंटिन्युटीमध्ये ठेवा, तोच तो अभ्यास तुम्हाला पुढं उपयोगात येणार आहे. आणि हार मानू नका मित्रांनो, कधीही लक्षात ठेवा, जिद्दीने यशाचं शिखर कधी ना कधीतरी गाठता येतच. प्रयत्न तुमचे सोडू नका. झाले ठीक आहे, it's okay, पण झालेल्या गोष्टींवरती रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या पुढच्या काळाला टक्कर देण्यासाठी आपण ताकदीनं, तेवढंच ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांसाठी हा जरा थोडासा हा दुःखाचा विषय आहे, बट तुम्ही ही बाजूला सारून पुन्हा नव्यानं उभा राहा आणि परत एकदा ट्राय करा आणि परत जिद्दीने यश खेचून आणा. परत तुम्हाला मेरिटची चिंतासुद्धा करायला लागली नाही पाहिजे, अशा पद्धतीने तुमचे मार्क्स आले पाहिजेत. आणि आम्ही तुमच्यासोबत कायम आहोत, इथून पाठीमागेही होतो, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.